श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाचे परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर Sarita24Swami आणि स्वामी इच्छा या चॅनलमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर या नवीन वर्षामध्ये तुम्हा सर्वांकडून आणि आपल्या सर्वांकडून भरपूर स्वामी सेवा घडावी हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर पहा, आता 14 आणि 15 जानेवारी म्हटलं की आपली येते ती मकर संक्रांती. तर 14 तारखेला आहे भोगी आणि 15 तारखेला आहे मकर संक्रांती. तर या मकर संक्रांतीला काय विशेष महत्त्व आहे? ही संक्रांत म्हणजेच आपल्या हिंदू धर्मामध्ये मकर संक्रांतीचा सण कुठल्या प्रकारे साजरा केला जातो, याचे महत्त्व काय, याच्याबद्दल आपण आज माहिती घेऊया. तर पहा, एक या मकर संक्रांतीचे फल असे आहे. रविवार दिनांक 14 जानेवारी 2024 म्हणजेच शके 1945ला उत्तर रात्री 2:42 वाजता सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करत आहे. तर ह्या संक्रांतीचा पुण्यकाल कोणता आहे? तर या संक्रांतीचा पुण्यकाल सोमवार दिनांक 15 जानेवारी 2024 रोजी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आहे. सूर्याचे मकर संक्रमण विष्टीकरणावर होत असल्याने वाहन घोडा असून उपवाहन सिंह आहे. तिने काळे वस्त्र परिधान केले असून हातात भाला घेतला आहे. हळदीचा टिळा लावलेला आहे. वयाने वृद्ध असून ती बसलेली आहे. वासाकरता तिने दुर्वा घेतलेल्या आहेत. चित्रान्न ती भक्षण करीत आहे. ब्राह्मण जातीची आहे आणि भूषणार्थ सोने धारण केले आहे. वार नाव घोरा आणि नक्षत्र नाव तिचे महोदरी असून सामुदाय मुहूर्त 15 आहेत. उत्तरेकडून दक्षिणेस जात आहे आणि नैऋत्य दिशेमध्ये ती पाहत आहे. संक्रांतीचे फल काय आहे? तर ह्या संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केलेल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जेथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. पर्वकालामध्ये आपण कुठले कुठले दान द्यावे याची माहिती घ्यायची असेल तर पहा, या संक्रांतीच्या पर्वकालामध्ये आपण म्हणजे सौभाग्यवती स्त्रिया किंवा बरेच जण दानधर्म करत असतात. तर दानासाठी काय द्यावे, म्हणजे कुठल्या प्रकारचे दान आपण करावे याची पाहायचं म्हटलं तर नवीन भांडी, गाईला घास देणे, तसेच अन्न तुम्हाला ज्या स्वरूपात भुकेल्यांना अन्न देता येईल तसं अन्न द्यायचं आहे. तिळाचं पात्र द्यायचं आहे, त्यानंतर गूळ द्यायचे आहे, तीळ द्यायचं आहे, सोने, भूमी म्हणजे जमीन, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती जे तुम्हाला देता येईल ते आपण दान करायचं आहे. आणि किंक्रात करी दिन मंगळवारी 16 जानेवारी 2023-24 या रोजी आहे. संक्रांतीमध्ये कुठले कुठले वर्जकर्मे आहेत, म्हणजे ही हे वर्ज्य म्हणजे करायचे नाहीत अशी काही कर्म आहेत. तर दात घासू नये असं बोललं जातं, कठोर बोलू नये, वृक्ष आणि गवत तोडणे असं करू नये, गाई म्हशींची धार काढू नये, धार काढणे आणि कामविषयक सेवन ही सर्व कामे आपल्याला वर्ज्य आहेत या संक्रांतीच्या पर्वकालामध्ये. तर पहा, ही संक्रांत म्हणजे तिळगुळ घ्या गोड बोला असा हा मकर संक्रांतीचा सण आहे. आणि याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेतली की मकर संक्रांतीच्या पर्वकालामध्ये कुठले दान द्यायचे आहे, संक्रांतीचा पुण्यकाल कसा आहे, त्यानंतर किंक्रांत कधी आहे, या संक्रांतीमध्ये द्यावयाचे दान काय आहे, दानाचे महत्त्वसुद्धा सगळ्यांनाच माहिती आहे. तर यथाशक्ती तुम्हाला जे यातून दान करता येईल तेही करायचं आहे. आणि त्याचबरोबर संक्रांतीमध्ये कुठली वर्ज्य कामे आहेत हे सुद्धा आपण पाहिले आहे. तर अतिशय छोट्याशा माहितीसोबत मी आपली रजा घेते. झालेली सर्व सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते आणि मकर संक्रांतीच्याबद्दल आणि भोगीबद्दल अजून विस्तृत माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येतील यासाठी स्वामी इच्छा आणि Sarita24Swami हे आपल्या स्वामी चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा. आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करू शकता आणि कमेंट करू शकता. चला तर मग परत एकदा भेटू. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड बोला.